जयसिंगपूर येथे राजीव गांधीनगर परिसरातील झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड वाटप समारंभ माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जयसिंगपूर शहरातील एकही झोपडपट्टीधारक त्यांच्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही असं सांगताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यावेळी म्हणाले, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला सामोरे जाताना मी दिलेला शब्द आज पूर्ण करतोय. येणाऱ्या काळात आणखी पंधराशे झोपडपट्टीधारकांना त्यांच्या हक्काच्या घरासाठी प्रॉपर्टी कार्ड दिलं जाईल असं सांगितलं. यावेळी झोपडपट्टीधारकांकडून फटाक्यांची आतषबाजी करत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांच्यासह नगर परिषद प्रशासनाचा भव्य सत्कार करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.